हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे ज्याचं नाव आहे Mom and me. तर चला मग मी आज तुम्हाला पोळीचे दाखवणार आहे तीन प्रकार. तसे पोळींचे भरपूर प्रकार आहेत, येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी ते सुद्धा दाखवणार आहे, पण आज मी दाखवणार आहे तीन सगळ्यात महत्त्वाचे प्रकार. तर आपल्याकडे जेवणामध्ये दोघी टाईम जवळजवळ पोळ्या खाल्ल्याच जातात. आपल्या महाराष्ट्रात तरी जवळजवळ दोघी टाईम ह्या पोळ्या होतातच. तर मग ह्या पोळ्या कशा करायच्या नरम आणि अगदी गोल आकार, बऱ्याच जणांचा गोल आकार येत नाही. जर आता व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने जर तुम्ही त्यांना तीन प्रकारचे अशा गोल राऊंडमध्ये जर फोल्ड केलं तर ती पोळी आपोआप गोल होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पोळी अगदी टम फुगते, तिचे तीन पूड आपोआप होतात, खूप छान अशी होते आणि अग अगदी मऊ पण लागते. तर आपण जी कणिक आहे ना ती अगदी मीडियम साईजची मळायची, अगदी खूपच आसटही नाही आणि म्हणजे पातळही नाही आणि अगदी घट्ट पण नाही. पोळींची जशी आपण नॉर्मल कणिक मळतो त्या पद्धतीनेच पोळी करून घ्यायची आहे. आणि तवा टा तापलेला आहे, मी त्या तव्यावर आता पोळी टाकलेली आहे. तर आपल्याला शक्यतोवर पोळी फुगवायची असेल ना तर त्याच्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची टिप्स सांगते. आपण जेव्हा पोळी टाकतो ना ती थोडीशी न झाली की तिला उलटवायची ह्या पद्धतीने, आणि आपण दुसरा भाग जेव्हा शेकतो ना तर तो शेकताना त्याला थोडासा जास्त वेळ होऊ द्यायचा, म्हणजे अगदी लवकर नाही उलटवायची. जर आपण लवकर उलटवली तर ती लवकर फुगतच नाही, म्हणजे पोळीच फुगत नाही ती. तर तिला एका साईडने आपण जो दुसरा भाग उलटवलेला आहे तिला थोडं जास्त वेळ होऊ द्यायचा, थोडासा ती जास्त भाजली गेली तर दुसऱ्या साईडने अगदी फुगते. आणि ह्या ज्या पोळ्या सांगते मी ह्या पोळींना बिलकुल कपडा लावायची गरज पडत नाही. हे बघा अशा पद्धतीने अगदी छान पोळी होते. कपडा लावल्यानंतर बऱ्याच वेळेस कपड्याने आपण शकतोच बॉर्डर आपण कपडा लावून शकतो, तर तेव्हा बऱ्याच वेळेस पोळीला काय होतं, कपड्याचा वापर करून जर आपण पोळी शेकली तर बऱ्याच वेळेस त्या क कपड्याचा वास जो असतो तो पोळीला येतच असतो आणि मग त्या वासामुळे पोळ्या खायची सुद्धा इच्छा होत नाही. त्याच्यामुळे ह्या प्रकारात कपड्याची गरजच नाही.
तर
ही झाली पहिल्या प्रकारची पोळी. त्या पहिल्या प्रकारच्या पोळीमध्ये तुम्हाला Gol poli जर जमत नसेल तर तुम्ही तिला कशा पद्धतीने फोल्ड करायची हे मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि आता हे दुसऱ्या प्रकारच्या पोळीमध्ये तुम्ही ही पोळी अगदी न फोल्ड करता डायरेक्ट पूर्ण मोठी साईजची लाटून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मोठी लाटून झाल्यानंतर सुरीने एक मध्य करून मध्यभागी अगदी सरळ अशा रेषेमध्ये तिला कापून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर पूर्ण पोळीला आपण जी पोळी लाटलेली आहे आणि कापलेली आहे त्या पूर्ण पोळीला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे.
पूर्ण तेल लावून झाल्यानंतर तिला अशा पद्धतीने एक, दोन आणि तीन याच्यामध्ये फोल्ड करायची आहे आणि मग तिला बॉर्डर आधी स्टार्टला बॉर्डरच तिची लाटायची आहे, म्हणजे ती अगदी छान टम अशी फुगेल. तर अशा पद्धतीने तिला लाटून घ्यायची आहे. तर ही पोळीसुद्धा खायला खूप छान लागते आणि बरेच जण म्हणतात ना, चल हॉटेलमध्ये खाऊ, हॉटेलचं खाऊ, आणि बऱ्याच जणांना हॉटेलचा हा प्रकार जास्त आवडत असतो, त्याच्यामुळे थोडं हॉटेल स्टाईलसारखा पण आकार होऊन जातो. असते तर कणिक एकाच प्रकारची, पण दिसायला वेगळं दिसलं तर खायला पण इंटरेस्ट वाटतो, असं होतं. तर हे अशा पद्धतीने त्रिकोणमध्ये ही Poli लाटून घ्यायची, अगदी आदर आदर, कारण म्हणजे तिला जर जोर लावला तर मग ती फुगू नाही शकत, त्याच्यामुळे तिला अगदी बॉर्डर तिची दाबत राहायची आहे, अगदी छान अशी लाटून घ्यायची. अगदी जास्त दा दाबून दाबून लाटायचीच नाही आणि आपण नेहमीसारखा तवा तापला की त्या पद्धतीने तिला शेकून घ्यायची. आणि ह्या पोळीलासुद्धा आपण एका साईडला थोडं कमी आणि नंतर दुसऱ्या साईडला थोडं व्यवस्थित भाजली गेली पाहिजे, म्हणजे ती लवकर फुगते, अशा पद्धतीने करायची आहे. अशा पद्धतीने पोळ्या केल्यानंतर त्या आपोआपच खूप छान अशा फुगतातच. तर हिला तुम्ही वाटल्यास तर तेल किंवा तूप लावू शकतात, प्रत्येकाची आवड असते. काही ठिकाणी तेल वापरलं जातं तर काही ठिकाणी तूपही वापरलं जातं. तर आपण जेव्हा ही Poli फोल्ड करतो ना, तर ह्या Poli फोल्डमध्ये सुद्धा आपल्याला पाहिजे तर आपण त्यात चटणी वगैरे मसाला काही वापरून ही नाश्त्याला सुद्धा वापरू शकतो, किंवा त्याच्यामध्ये आपण पावचे बारीक चुरा करून त्यात तिखट वगैरे मीठ टाकून ते टाकूनही आपण हे करू शकतो, तेही खूप छान लागतं. किंवा आपण बटाट्याची भाजी करतो तर ती बटाट्याची भाजीसुद्धा अगदी पातळ लेअरमध्ये टाकून आणि फोल्ड करून करून जर केलं तर तेही खूप छान असं लागतं, म्हणजे आपण त्याला Paratha म्हणू शकतो त्या पद्धतीने. तर आपल्याला पाहिजे त्या भाज्यासुद्धा याच्यात थोड्या थोड्या ॲड करून आपण त्या पद्धतीने हे खूप छान करू शकतो. तर ही वेग भरपूर असे प्रकार होतात याच्यामध्ये आणि खायलाही खूप छान लागतं, मुलांना बऱ्याच वेळेस आवडतं. आणि त्याला तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकतात, तर खूप छान अशी लागते ही Poli, खायलासुद्धा खूप छान लागते आणि आकारही तिचा वेगळा असल्यामुळे बऱ्याच जण आवडीने खातात. काही अगदी चहाबरोबरसुद्धा अशा गरम गरम Poli खातात तर त्यासुद्धा खूप छान लागतात. तर चहाबरोबरसुद्धा आपण ही Poli खाऊ शकतो, म्हणजे आपल्या नाश्त्यासाठीसुद्धा ही Poli होऊ शकते किंवा जेवणासाठीसुद्धा होऊ शकते. आणि पराठेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पराठ्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीची आपण Poli करू शकतो. आणि ही पोळीसुद्धा अगदी छान अशी फुलते, कारण आपण शेकायची पद्धत मी तुम्हाला सांगितली, एका साईडने कमी आणि दुसऱ्या साईडने अगदी व्यवस्थित शेकली गेली की ती आपोआप फुगायला लागते. आणि ह्या पोळीचा अजून एक प्रकार मी तुम्हाला सांगते. जर बरेच मुलांना किंवा घरामध्ये बऱ्याच लोकांना कडधान्य हा प्रकार आवडतच नाही. तर आपण कडधान्य कोरडी उसळ वगैरे केली कुठलीही म्हणा आणि ती थोडीशी मिक्सरमधून काढून घ्यायची आणि त्याची ही लेअरही याच्यामध्ये जर केली तर अगदी पौष्टिक असा आपला स्नॅक्स होतं, खूप सुंदर असं लागतं ते. आणि कारण आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचे प्रोटीन भरपूर मिळतं त्याच्यामधून, त्याच्यामुळे ही Poli भरपूर प्रकारात आपल्याला करता येते आणि करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आता मी तिसरा प्रकार सांगते ह्या पोळीचा. आपण ही Gol poli लाटून घ्यायची आणि अशा पद्धतीने तिला तीन याच्यात फोल्ड करून घ्यायची आणि ह्या पद्धतीने तिला गोल लाटायचे आहे. मध्ये तेल लावायचं आहे, कारण तेल लावल्याशिवाय ती फुगणारच नाही. आणि तेल लावल्यानंतर तिला अगदी हलक्या हाताने अशी गोल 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 लाटायची आहे, कारण ती आपली फु Poli फुलली पाहिजे याच्यासाठी हलक्या हाताने असं लाटायचं आहे. आणि आपली जी कणिक आहे ना ती अगदी मीडियम भिजली गेली पाहिजे. अगदी जर ती पातळ भिजली गेली तरी पण आपल्याला पोळपाटला ते चिपकतं आणि जर कडक भिजली गेली, कडक जर असलं आपली कणिक तरी पण त्या पोळ्या अगदी पुढे सरकत नाही, अगदी कडक असतात त्याच्यामुळे. आणि Poli पण अगदी सॉफ्ट नाही लागत, कडकच लागते. तर ह्या पोळीलासुद्धा आपण एका साईडने अगदी हलकं शेकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने मी अर्थातच आधी पोळीला जसं सांगितलं त्याच पद्धतीने हिलासुद्धा शेकून घ्यायची. आपल्या रोजच्या जेवणामध्ये ही Poli तर नेहमी प्रत्येकाच्या घरी होतेच. हिला आपण तेल किंवा तूप लावून हिला वापरू शकतो कुठल्याही भाजीबरोबर. तर पोळीचे भरपूर प्रकार आहेत, तर तुम्हाला जर हे प्रकार आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी अजून पुढचे भरपूर असे प्रकार तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते.